एक कोण आहे? लाईक करा पटपट. कोण आहे लाईक? एक लाईक डन करा. कोण आहे? सारिका कुकिंग, हाय सारिका ताई, कशी आहे? Like done, thank you. तीन आलेले आहेत. कोण कोण आले? पटपट पटपट लाईक करा आणि कमेंट करा. जय शिवराय. हॅलो मार.
गेमर कोण आहे? नमस्कार ताई, नमस्कार तुम्हालाही. ते गेमवाले कोणतरी चॅनेल आहेत. हॅलो दादा का ताई, कोण आहेत ते? लाईक करा. 7 नंबर आहेत. जय शिवराय, जय शिवराय. शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. 8 आहेत. पटपट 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 लाईक करा आणि कमेंट पण करा पटपट. 8 आहेत, सीसीला बसलेत वरती लपून. कोण कोण आहेत लाईक करा पटपट त्यांनी. 11 आले ते <laughs> सगळे आलेत आपले ग्रुपचे, पण वरती बसलेत लपून. म्हणतात की काय बोलतीये ऐकावं. तर कोण कमेंट करा ना झाले. 11 आलेले आहेत. पटपट पटपट लपून बसू नका, खाली उतरा, कमेंट करा बरोबर बरोबर. आणि 3 लाईक करून गेलेले आहेत पळून निघून. तिघ जणी लाईक करून गेलेले आहेत. कोण तिघ? हां, एक सारिका आणि हे सरिता किचन आणि ते कोण गेम आणि तिसरं कोण आहे? तिसरं 6 आहे तर लाईव्हला पटपट पटपट कमेंट करा. कमेंट करा पटपट. 6 कोण कोण आहेत? कमेंट दिसेना झाले, अडकल्या कमेंट. हे दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी, थरथरले आसमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला. हो भक्ती, welcome, नमस्कार.
ताई, काल तुमची फेस लाईव्ह बघितली. ओके, मी खूप छान दिसता ताई तुम्ही, हो का? अशीच तारीफ बनवायची चालली का, तारीफ करायची चालली का? अशीच अशीच चाललेली आहे तारीफ. छान दिसता. भक्ती, तू पण घे फेस लाईव्ह. ताई, काय मजाक करत आहे आमची, बोला की. काय मजाक करत आहे? बोलते ना मी, हे काय बोलते. आवाज येतोय ना? आवाज येतोय ना? मलाच वाटलं कमेंट अडकलेत का काय. लाईव्ह घेताना पटपट पटपट सगळे एकदम 10, 15, 20, 25 येतात आणि कमेंट करताना लाईक तर चारच झालेले आहे बघ. आणि कमेंट करताना करत नाहीत पटकन कमेंट. मग असं वाटतं की थांबल्यात का काय कमेंट, असं होतं ना. खरंच छान दिसता, खूप छान दिसता. आपल्या माणसांची तारीफ आपणच करायची असते, बरोबर ना? हो. <laughs> छान नाही दिसत काय आता? ज्यावेळेस छान दिसायचं त्यावेळेस दिसायचं, आता काय आपलं. हो ना भक्ती. हो, दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेला की तू सूर्याला धराया. हो ताई, येतो आता आवाज येतोय का? हा धरणी ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हो, 4 नंबर लाईक केलेले आहे. Thank you. 4 number like done. Thank you Bhakti. Bhakti, video टाक आता छानसा एक मस्त व्हिडिओ टाक. मी अरे नव्हते ना, जरा बिझी होते, त्यामुळे मला काही येता आलं नाही लाईव्हला. काय करताय ताई, झाला का स्वयंपाक? नाही झाला, आज नाही बनवलं जेवण, बनवायचंय मला अजून. आज जेवण बनवायचंय. तुझं झालं का जेवण बनवून भक्ती? जेवण बघून आता काय बनवायचे बघितलं पाहिजे, फ्रीजमध्ये काय भाजी वगैरे काहीतरी केली पाहिजे. आणि भाकरी करणार आहे मी, चपाती नाही करणार.
संध्याकाळी भाकरी बरी पडती. ताई, तुम्ही पण काय टिप्सचे व्हिडिओ बनत जा, भजन भजन टाकत जा डेली. टिप्सचे कुठले? पार्लरचे टिप्स का? ते आता ह्यामध्ये आता एकच कंटेंट ठेवावं लागतं ना मग, म्हणून मग मी ते नाही टाकू शकत. पहिल्या ह्याला होतं माझं आणि आता ह्यामध्ये नाही. भजन भजन टाकत जा डेली. ओके, भजन म्हणू का? एवढा आवाज माझा नाही चांगला. अरे भक्ती ताई, आज मी व्हिडिओ टाकला आहे, बघा बरं बरं का. हां हां, बघते बघते. व्हिडिओ टाकलाय का? Okay okay. जेवण बनवत बनवत बघते मी. भक्ती म्हणत आहे भक्ती काय एक, भक्ती एक, भक्ती दोन, भक्ती दोन आहेत लाईव्हवरती. हो, दोन भक्तीच आहेत, बाकीचे सगळे गेलात गप्पा मारायला. प्रीती, हाय प्रीती, नमस्कार. नमस्कार प्रीती, तुलाही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद प्रीती लाईक केल्याबद्दल. 5 नंबर लाईक. दोन भक्ती. हो ना, आपणच गप्पा मारतोय. बघते बघते भक्ती, कशावर टाकलेला आहे सांग बरं व्हिडिओ? कोणता टाकलेला आहे व्हिडिओ? आता सध्या कुठे आहे ताई तुम्ही? पुण्याला? नाही नाही, मी पुण्याला नाही आता. पुण्याला नाही, मी गावालाच आहे. पुण्याला नाही आता लवकर जायचं. पुण्याला गेलं की इकडे येऊ वाटत नाही आणि इकडे आलं की तिकडे जाऊ वाटत नाही. ते गाव बरं पडतं, आपले लोक ओळखीचे असतात. दिवसभर सारखं कोण ना कोण येत राहतं, गप्पा मारतं, आपण जातो गप्पा मारतो आणि सारखं इकडं तिकडं तिकडं चालू असतं. आता सध्या कुठे आहे ताई? पुण्याला का? पुण्याला नाही मी आता, गावालाच आहे. प्रीतीताई, कमेंट करा. जेवण बनवायचं चाललेलं आहे का? भक्ती, जेवण बनवायचं चाललंय का तुझं? दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. गावाला बरं असतं, सगळे आपले ओळख असती, त्यामुळे सगळे आपले चला इकडं चला तिकडं. घरात काय करणार? महाशिवरात्रीचा आहे ताई. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या व्यक्तीने उपवास करू नये त्याबद्दल. ओके ओके, बघते बघते. व्हिडिओ बनवलेला हा महाशिवरात्रीचा. ओके, बघते बघते. महाशिवरात्री जवळ आलेली आहे, त्यामुळे केलेला आहे व्हिडिओ. हो, छान छान.
तुमच्या इथं महाशिवरात्र दुसऱ्या दिवशी सोडता ना तुम्ही महाशिवरात्र? आता बघ ना भक्ती, महाशिवरात्रीला काला असतो. म्हणजे तिकडं पंढरपूरला बघ आता हे असतं, सप्ताह असतो आणि महाशिवरात्रीला काला असतो. बोलवले पण आता काय होतं, सारखं जाणं येणं मला घरात लोड होतं कामाचं. मग मी म्हटलं नाही, आता उद्या मी बसले बघ पारायणला उद्या परत. स्वामी चरित्रा आहे का? का गेली? कमेंट आहेत की खाली? पुण्याला या मग आपण भेटू. ओके, पुण्याला आले की भेटू. खरंच भेटू का बरं आपण ताई? माझी खूप इच्छा आहे तू मला भेटण्याची. ओके, <laughs> भेटू ना आपण. सुरेखाच्या घरी भेटूया, चालतंय का भक्ती? सुरेखाच्या घरी आपण भेटू. शिवजयंती निमित्त नाही, आत्ता नाही मी भेटण्यासारखी. मी इकडे गावाला आहे, मी नाही आत्ता येणार लवकर. बघू, मी 1-1.5 महिना तरी नाही येणार, कारण आता 1.5 महिना होते तिथं मी. मग इथं काम राहतात रे, असं होतं ना. आणि इथं आता जेवणाचं नाही नडत त्यांचं, त्यामुळं काही वाटत नाही. पण सारखं तिकडे गेलं की इकडे येऊ वाटत नाही आणि इथं आलं की तिकडे जाऊ वाटत नाही. आपलं गाव बरं वाटतं ना. अनुप दादा welcome. नमस्कार नमस्कार अनुप दादा. पुण्याला 6 number like done. Thank you Anup दादा, 6 नंबर लाईक डन केल्याबद्दल. अनुप दादा लवकर येत जावा लाईव्हवर. दुपारी घेत जा म्हणा लाईव्ह मस्तपैकी. दुपारी घ्या किंवा संध्याकाळी तरी घ्या, म्हणजे असं टायमिंगला घ्या असं. एवढ्या रात्री नका घेऊ, सकाळी उठावं लागतं. मग माझी इच्छा असते थांबायला लाईव्हला, पण जास्त वेळ नाही थांबता येत अनुपदादा. माझी तर इच्छा असते की आपण अनुपदादांच्या लाईव्हला तरी मी थांबत असते, पण असं जास्त पण नाही ना. आता होताही कामाचा लोडमुळे जाणं होत नाही. कामाचा लोड म्हणजे कसं होतंय अगं बघते, तिकडे गेलं की मग आपण कसं फ्री राहतो, मग काम नसतं आणि गावाला जरा कामं असतात ना. मग स्वामी चरित्र सारामृत पारायण करत आहे का ताई? हो, उद्या एक दिवसीय पारायण आहे माझं. एक दिवसीय म्हणजे आम्ही सगळंच आहे, म्हणजे ग्रुप नाही माझा एकटा, घराचं नाही, घरात नाही काय. सामूहिक पारायण आहे. ताई मला वेळ नाही मिळत, वेळ नाही मिळत. पण अनुपदादा मग असं होतं ना, मग सगळे तिकडे यायला कंटाळा करतात रात्रीचं आणि सगळ्यांच्या घरी असतात ना घरातले लोक, त्यामुळं येत नाही. 10 वाजता बरी आहे लाईव्ह एक टाईम, आम्हाला पण जास्त थांबता येत नाही. हो ताई नक्की भेटू या. हो हो, नक्की भेटू आपण.
त्यामुळं मला मंदिरात सगळे सामूहिक पारायण आहे आणि आमचं चाललेलं आहे. सगळे मिळून छावाला जायचे, माझी खूप इच्छा आहे. अरे बापरे, पण ते छावाचं सगळी रडतात बघूनच मला इतकं रडायला येतं, मग ते बघताना तर किती अवस्था बेकार होईल माझी. ते बघितलं ना मला ते किती रडतं म्हणजे बघा एवढं लोकांनी हे केलेलं आहे रडून रडून की एवढा पिक्चर असा आहे तर आपण बघताना कसं वाटणार बघ बरं. म्हणजे मलाच आता भरून येते, म्हणजे ते बघताना पण मला रडायला येते की कसे काढले असतील दिवस लोकांनी. आणि संभाजी महाराजांना असं जाऊ द्या मला आता. हो ताई, नक्की भेटूया आपण. भक्तीताई, संगीताताई welcome. संगीताताई, संगीताताई तुमचा व्हिडिओ बघितलेला आहे बघा, कमेंट केलेले आहे आणि फुल वॉच केलेला आहे. अनुपदादांनी सपोर्टिंग कमेंट. संगीताताई 7 नंबर लाईक डन केलेला आहे. Thank you संगीताताई. ते शिवरायांचाच तुम्ही हे पण होता ना, म्हणजे ह्याला टाकला होता, कशाला, लूप लाईव्हला पण होता, तोच आहे शॉर्टला आणि तो लॉंग व्हिडिओ ते पण मी बघितलेला आहे. छान म्हणता, छान म्हणता ताई, व्हिडिओ पाहतात, धन्यवाद. हा ना ताई, व्हिडिओ पाहतात, धन्यवाद. नमस्ते भक्तीताई. अरे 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 अरे, श्वेता आलेली आहे. काय कचोरी मॅन, काय झालेलं आहे? कचोरी खायला आवडती, सकाळी लवकर उठायला आवडत नाही, उशिरा उठायला आवडतं, कसं होणार श्वेता? हा, कचोरी आवडती मला खायला, हो की नाही? मुलीला मंचुरियन आणि स्वतःला कचोरी खायला आवडतं. कंटाळा आलेला आहे. आणि <laughs> काय अवघड आहे. हे पण केलेलं आहे, आलू पराठे केलेत आणि कचोरी पण खात बसली अशी आमची नंदुबाई बघा. 7 number like done, thank you. श्वेताताई नमस्कार. संगीताताई मी पण तुमचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. हो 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 आहे, मला कमेंट आहेत ना. अनुप दादा, श्वेताताई नमस्ते. संगीताताई म्हणतात भक्तीताई नमस्कार. अरे बापरे, आलेले आहेत आमच्या वैशालीताई. आधी सुनबाई मग सासूबाई घेतात लाईव्ह. आधी सुनबाई मग सासूबाई. अरे श्वेता, झाली का तुझी लाईव्ह? मला दिसली नाही ग. तुझी लाईव्ह झाली का? मला कशी दिसली नाही? मी आता बघत होते, चेक केलं, मला नाही दिसलं तुझी लाईव्ह. 7 number like done.
Thank you. तुझी लाईव्ह कशी मला नाही दिसली? वैशालीताई, संगीताताई नमस्कार. वैशालीताई म्हणतात, संगीताताई, वैशालीताई नमस्ते. श्वेताताई जय भीम, जय नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, जय शिवराय. मी कोथिंबीर वडी बनवली, या सर्वांनी खायला. कोथिंबीर वडी या सगळ्यांनी खायला. अरे बापरे, अरे मला तर खूप आवडतात वड्या. वड्यांचे प्रकार कोणतेही असू दे, कोथिंबीरची वडी, आळूची वडी मला खूप आवडतं, खायला आवडतात मला वड्या. श्वेताताई, भक्तीताई दुपारी आणली होती 4 वाजता. मी जेवण पण बनवलं होतं, कचोरी नंतर आणली. अरे खावा खावा नंदुबाई, आम्हाला नत आणि एकच आणली कचोरी आणि म्हणे या खायला कचोरी. आता एक कचोरीमध्ये कोण कोण खाणार? संगीताताई आता श्वेता सुनबाई का देवी? भक्तीताई श्वेता सुनबाई का देवा? भक्तीताई अरे सुनबाई नाही, ती नंदुबाई आहेत, नंदुबाई आहेत आमच्या त्या. वनिताताई आलेल्या आहेत. नमस्ते भक्तीताई. Like done, thank you वनिताताई. श्वेताताई, सुरेखाताई नमस्कार. सुरेखाताई सासूबाई, तुम्ही सुनबाई? हा, सुरेखाताई सासूबाई आहेत आणि ह्या आमच्या नंदुबाई आहेत. वनिताताई जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम. आणि वनिताताई नमस्ते. संगीताताई, संगीताताई म्हणतात वनिता नमस्ते. श्वेता म्हणत आहे भक्तीताई मी ननंद आहे. हा ना, माझी ननंद आहे. चोरून चोरून कचोरी काय काय खाते बघा. आणि ते मला इथं कळते ना की काय काय खाते ते. जय भीम श्वेता मॅडम, जय भीम, जय शिवराय, जय भीम वनिता मॅडम, जय भीम वैशालीताई. श्वेता म्हणत आहे बघा आमच्या नंदुबाई नमस्ते संगीताताईंना म्हणलेलं आहे. वनिताताई आज भक्तीताई उखाणा घेतील. हो ना भक्तीताई, अरे उखाणा हे उखाणा उखाणा. उखाणा मला आठवावं लागणार. नमस्ते अनुपदादा. श्वेता म्हणत आहे मग ती काय म्हटली, अगोदर सुनबाई घेतात आणि सासूबाई नंतर. हा सासूबाई म्हणजे ते नाही का सुरेखा आपल्या सावत्र बहीण, त्या नंतर घेतात. आणि नंतर आमच्या मागे श्वेता तुझी लाईव्ह झाली का आई काळूबाई? तुझी लाईव्ह झाली का ग? रंगनाथ दादा आमचे पळत पळत आलेले. नमस्कार भक्तीताई, नमस्कार रंगनाथ दादा. आत्ता लाईव्ह चालू करायच्या आधी मी व्हिडिओ बघितलेला आहे. जय शिवराय.
संगीताताई, रंगनादादा नमस्कार म्हणत आहेत संगीताताईंना. संगीताताई म्हणतात मी CCवर आहे, वड्या तळून घेते. अरे वड्याचं नाव काढू नका वैशालीताई, प्लीज वड्यांचं नाव काढू नका, ते गुपचूप खावा, कारण मला वडी खूपच आवडती, माझी फेवरेट वडी आहे. कुणी जरी म्हटलं काय आणू, मला वड्या करा, मी प्रत्येकाला सांगत असते मला वड्या करा, मला आवडतात. वनिताताई अरे वा, बघा हे काय करतात वैशालीताई, सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. भक्ती वहिनी जास्त शिकल्या, संगीताताई जास्त शिकलेले आहेत हो का संगीताताई? रंगनाथ दादा, श्वेताताई जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय भीम सर. वनिताताई म्हणतात हो का श्वेता, बरं हो का, मी शाळा शिकलेले आहे जास्त, मी नाही शिकलेले. <laughs> श्वेता वैशालीताई एक आळूवडी पाठवा. एकावर भागणार आहे का? एका वडीवर भागणार नाही. एक खाल्ली की मग अशी खायची इच्छा होती खूप. वैशालीताई, वनिता मॅडम, अरे बापरे, मी आता उद्या नक्कीच वड्या बनवते. नाही उद्या मला जायचंय हो, उद्या पारायणला बसायचं आहे उद्या परत. वैशालीताई, वनिता मॅडम जय भीम. संगीताताई म्हणत आहे रंगनाथ दादा नमस्ते. श्वेता आमच्या नंदुबाई म्हणतात जय भीम सर. रंगनाथ दादा म्हणतात जेवण झालं का सर्वांचे? नाही दादा हो, स्वयंपाक बनवायचे मला अजून नाही झालं जेवण. नाही दादा अजून नाही झालं म्हणतात संगीताताई. मला एक बास झाली, मला एक भाजली, मला एक मध्ये नाही भागणार. मला आळूच्या वड्या खूप आवडतात. श्वेता भक्ती वहिनी उखाणा घ्या, भक्ती वहिनी उखाणा घ्या. उखाणा आठवावं लागतो मला. आठवावं लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना, सर्वांना शुभेच्छा. वनिता मॅडम जेवण झाले का? वनिता मॅडम तुमचे जेवण झाले का? बाळादादा, बाळासाहेब दादा आलेले आहेत. सर्वांना जय शिवराय, जय शिवराय. बाळादादा, वनिताताई नाही जेवण बनवते, जेवण बनवायचं चालले. नमस्कार दादा. रंगनाथ दादांचा बाळादादांना नमस्कार आहे. वनिताताई बाय बाय सर्वांना. ओके का जेवण बनवताय का वनिताताई? काय बनवताय? येऊ का खायला? दुपारचे जेवण हो, दुपारचे जेवण आत्ता कसं रंगनाथ दादा? दुपारचे जेवण दुपारी असतं, आत्ताचं जेवण आत्ताच असतं बनवायचं, असं असतं.
वनिता ताई, हो ना, काय बनवताय सांगा आम्हाला, पाठवून द्या थोडं. आणि आळूच्या वड्या बनवत असाल ते गुपचूप खात जावा, दाखवत जाऊ नका आम्हाला. आमचा टाईम नाही जेवणाचा, आमचा टाईम जेवणाचा नाही म्हणतात. रंगनाथ दादा हसतात हो का रंगनाथ दादा? तुमचा टाईम जेवणाचा नाही, पण मी पण जेवते लवकर, पण आज उशिरा. स्वराज्याची शान आहे छत्रपती शिवाजी महाराज. सचिन रावांचं नाव घेते, शिवजयंती आहे आज. वा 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 वा, छान छान छान. नाव आठव ना मला काय. नाव आठवलं आता गेली सगळे.